नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो म्हणजे सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट जे आहे ते नीट 2026च्या एक्झामसाठी तुम्हाला किती महत्वाचं आहे. नीट 2026चं ऍप्लिकेशन फॉर्म भरत असताना सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटचं महत्व काय आहे, त्याचबरोबर सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट काढायचं तर ते कुठल्या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांनी काढायचं आहे आणि सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट काढत असताना तुम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये आणि सेंट्रलमध्ये कोणत्या कास्ट कॅटेगरीचे बेनिफिट्स कशा पद्धतीने घेऊ शकता या संदर्भातील आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्वक गोष्टीसाठी Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुमचा नीट 2026चा ऍप्लिकेशन फॉर्म भरण्यापासून ते तुमचं ड्रीम कॉलेज मिळेपर्यंत सर्व माहिती तुम्हाला आपल्या या Bright future makers YouTube चॅनलला मिळत राहील. सर्वप्रथम सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट जे काढायचं आहे ते कोणत्या कोणत्या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांनी काढायचं आहे हे आपण या ठिकाणी पाहून घेऊया. सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, ओबीसी, एससी आणि एसटी हे तीन आणि ईडब्ल्यूएस चौथं, हे चार कॅटेगरीतील जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट काढू शकतात. परंतु ह्या चार कॅटेगरीचे जे वर्णन आहे या चार कॅटेगरीचे वर्णन महाराष्ट्र राज्यामध्ये इतर सब कॅटेगरीमध्ये केलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे काय, ओबीसी कॅटेगरी संदर्भात आपण चर्चा करूया. ओबीसी कॅटेगरीतील जे विद्यार्थी आहेत, जे विद्यार्थी सेंट्रलला ओबीसी मध्ये येतात ते विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये इतर वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये डिव्हाइड केलेले आहेत. जसं की NT1, NT2, NT3, VG, SBC आणि VG, SBC असे ज्या कॅटेगरीतील विद्यार्थी आहेत हे महाराष्ट्रामध्ये हे सर्व विद्यार्थी काय करतात, इतर कॅटेगरीमध्ये मोडतात, परंतु हे सर्व विद्यार्थी सेंट्रलमध्ये ओबीसी कॅटेगरीमध्ये या ठिकाणी येतात. तर या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्याचं जरी त्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल तरी पण त्यांना सेंट्रलचं ओबीसी सर्टिफिकेट काढणं गरजेचं आहे. सेंट्रलचं ओबीसी सर्टिफिकेट काढलेल्याचा त्यांना फायदा काय होतो, तर नीटच्या ऍप्लिकेशन फॉर्ममध्ये त्यांना ह्याचा फायदा होणारच आहे. त्याचबरोबर ज्या काही सेंट्रलच्या एक्झाम्स आहेत त्याच्यामध्ये सीयूईटी असेल, कॉमन युनिव्हर्सिटी एंट्रन्स टेस्ट, त्याचबरोबर एनएफएटी असेल, नॅशनल फॉरेन्सिक ऍडमिशन टेस्ट, अशा ज्या काही सेंट्रलाइज युनिव्हर्सिटीज आहेत ह्याच्यामध्ये देखील जर त्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्यांच्याकडे सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यामुळे या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांनी सुद्धा सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. दुसरं म्हणजे काय, एससी आणि एसटी. एससी आणि एसटी कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना त्यांच्याकडे महाराष्ट्राचं एससी एसटीचं सर्टिफिकेट असेल अशा विद्यार्थ्यांनी देखील सुद्धा सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी काढून घ्यायचं आहे. जर तुम्हाला एखाद्या सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल, फॉर एक्झाम्पल बनारस हिंदू युनिव्हर्सिटी असेल, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी असेल, अशा ज्या काही सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत याच्यामध्ये जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल किंवा दिल्ली युनिव्हर्सिटी असेल, मुंबई युनिव्हर्सिटी असेल, अशा सेंट्रलाइज ज्या युनिव्हर्सिटीज आहेत याच्यामध्ये तुम्हाला नीटच्या एक्झाम व्यतिरिक्त पण दुसऱ्या कुठल्याही गोष्टींमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुमच्याकडे सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तरच तुम्ही सेंट्रल मधल्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या इन्स्टिट्यूटमध्ये स्कॉलरशिपचे बेनिफिट्स या ठिकाणी घेऊ शकता. तिसरी जी महत्वाची कास्ट कॅटेगरी आहे ती म्हणजे EWS, ज्यालाच आपण इकॉनॉमिकली वीकर सेक्शन असं सुद्धा म्हणतो. तर या EWS कॅटेगरीतील विद्यार्थ्यांकडे सुद्धा सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आता EWS कॅटेगरीतील विद्यार्थी कोण आहेत? महाराष्ट्र राज्यामधलं EWS जे सर्टिफिकेट आहे ते महाराष्ट्र राज्यातील खुल्या वर्गातील विद्यार्थ्यांना काढता येतात. खुल्या वर्गातील विद्यार्थी म्हणजे काय, याच्यामध्ये मराठा कॅटेगरी सोडून जेवढे काही ओपन मधले विद्यार्थी आहेत, त्याच्यामध्ये ब्राह्मण असतील, जी काही इतर दुसऱ्या कॅटेगरीतील विद्यार्थी असतील जे दुसऱ्या कोणत्याही आरक्षणाचा फायदा घेत नाहीत परंतु त्यांचं वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे, असे विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये EWS certificate काढू शकतात. परंतु मराठा कॅटेगरी पासून ते बाकी सर्व कॅटेगरी ज्या SC ST OBC मध्ये येत नाहीत ह्या सर्व कॅटेगरीतील विद्यार्थी सेंट्रलचं EWS certificate काढू शकतात. ह्याच्यासाठी तुमचं जी काही वार्षिक उत्पन्न आहे हे 8 लाखापेक्षा कमी पाहिजे, तुमच्याकडे 5 एकरापेक्षा जास्त कमी जमीन पाहिजे, असे त्याचे वेगवेगळे क्रायटेरिया आहेत. या क्रायटेरियामध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्ही सेंट्रलचं EWS certificate काढू शकता. आता हे सेंट्रलचं EWS certificate काढल्यानंतर निश्चितपणे तुम्हाला दोन गोष्टींमध्ये फायदा होणार आहे. एक तर गोष्ट म्हणजे तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय असणार आहे, तुम्हाला सेंट्रल EWS सर्टिफिकेटमुळे 10% सीट जे काय असणार आहेत त्या प्रत्येक सेंट्रल युनिव्हर्सिटीजमध्ये, सेंट्रल कॉलेजेसमध्ये, एम्समध्ये अशा ठिकाणी तुम्हाला 10% सीट जे काय मिळणार आहेत, रिझर्व्ह मिळणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्हीच फक्त त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. हे झालं कोणत्या कोणत्या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांनी कोणते कोणते सर्टिफिकेट या ठिकाणी काढायचे. अगेन मी रिपीट करतो, 4 सर्टिफिकेट तुम्हाला 4 कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना या ठिकाणी काढावं लागणार आहे. बाकीच्या सब कॅटेगरी मधल्या OBC जेवढे NT1, NT2, VG, SBC आणि हे ज्या कॅटेगरीतील विद्यार्थी आहेत या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांनी सेंट्रलचं OBC certificate काढायचं आहे. SC ST कॅटेगरीतील विद्यार्थ्यांनी सेंट्रलचं SC ST certificate काढायचं आहे आणि महाराष्ट्रातील SEBC असेल किंवा इतर कोणत्याही खुल्या वर्गातील विद्यार्थ्यांनी सेंट्रलचं OBC certificate, सेंट्रलचं EWS certificate या ठिकाणी तुम्ही काढायचं आहे. आता नीट 2026 ऍप्लिकेशन फॉर्म भरत असताना तुमच्याकडे आता सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही फॉर्म भरू शकतो का? तर तुम्ही 100% आता जरी तुमच्याकडे सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट नसेल तरी देखील तुम्ही काय करू शकता, नीट 2026चा फॉर्म या ठिकाणी भरू शकता. परंतु एक तुमच्या विद्यार्थ्यांकडे एक पॉझिटिव्हली गोष्ट असणं गरजेचं आहे. आता पालकांना आता सध्या काही काम नाहीये, बरोबर आहे का? सध्या विद्यार्थी माझे सर्व 12वीच्या एक्झाम्स मध्ये बिझी आहेत, त्यामुळे पालकांकडे टाइम आहे. तर या टाइमामध्ये तुम्ही हे जे डॉक्युमेंट्स आहेत त्या सर्व डॉक्युमेंटची जुळवाजुळव करून घेणं गरजेचं आहे. जुळवाजुळव करत असताना तुम्हाला EWS, central OBC, central SC, central ST certificate तुम्ही काढून घ्यायचे आहेत. ठीक आहे. आता तुमच्याकडे आता नसतील, इन्स्टंट तुमच्याकडे काही गोष्टींमुळे हे सर्टिफिकेट अवेलेबल नसतील तर तुम्ही महाराष्ट्र राज्यातील कॅटेगरीचे सर्टिफिकेट अपलोड करू शकता. लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्यातील कॅटेगरीचे सर्टिफिकेट आता नीट 2026च्या फॉर्मसाठी व्हॅलिड आहेत. आतापर्यंत असं कुणालाही रिजेक्ट केलेलं नाहीये. 2025च्या नीटच्या ऍप्लिकेशन फॉर्ममध्ये, 2024च्या, 2023च्या या सर्व मागच्या 3-4 वर्षामध्ये सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट जरी नसेल तुमच्याकडे तरी तुम्ही त्या कॅटेगरीचा फॉर्म महाराष्ट्र राज्यातील कॅटेगरीच्या फॉर्मवर भरू शकता. रिजेक्ट केलेलं नाहीये. पण तुमच्या चांगल्यासाठी, विद्यार्थ्याला स्कॉलरशिप मिळावी याच्यासाठी, विद्यार्थ्यासाठी सीट रिझर्व्ड असावी याच्यासाठी, त्याचबरोबर इलिजिबिलिटीसाठी तुमच्याकडे हे सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आता सध्या गरज नाहीये, परंतु काढून ठेवलं तर खूप छान होईल. त्यामुळे सर्व पालकांनी हे सेंट्रलचे कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी काढून घ्यायचे आहे. आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर तुमची कास्ट कॅटेगरी संदर्भातील जेवढी काही शंका असतील सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट संदर्भातील तेवढ्या ह्याच्यातून दूर झाले असतील. निश्चित मी तुम्हाला सांगतो, सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटचा फायदा तुम्हाला होणार आहे. आणि तुम्हाला अशीच माहिती जर रोजच्या रोज पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली व्हॉट्सअप ग्रुपची, फ्री काउन्सिलिंग व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. जॉईन झाल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती नीट 2026चा फॉर्म भरल्यापासून ते तुमचं ड्रीम कॉलेज मिळेपर्यंतची सर्व माहिती या ठिकाणी फ्रीमध्ये मिळणार आहे. मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमची या ठिकाणी रजा घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.